पुण्यामध्ये किंवा सगळी ऑल ओव्हर जे काही एजंट आहेत, प्रत्येकजण कष्ट करत असतो का नाही? त्याचा हक्क तुम्ही का मारता? बरं, तुम्हाला काय रात्री झोपेत स्वप्नात प्रॉपर्टी आली असती का? किंवा चला गिरीवनमध्ये मला स्वप्न पडलं हा बंगला विकायचा आहे, मग तुम्हाला स्वप्न पडल्यावर तुम्ही जाता तिथे, चला चला हीच प्रॉपर्टी आहे, असं होतं का? नाही ना. प्रॉपर्टी तुम्हाला कोणीतरी दाखवतं, कोणतरी गाईड करतो, तिथे नेऊन दाखवतो. तुम्ही काय करता, प्रॉपर्टी बघता, नंतर 4 दिवसांनी परत तिथं जाता, किंवा प्लॉट बघता, 4 दिवसांनी परत तिथं जाता. असे उद्योग करू नका. शिकलेले लोक आहात, सुसंस्कृत लोक आहात तुम्ही, एजंटचे पैसे मारू नका, ही कळकळीची विनंती आहे. आणि हा व्हिडिओ मी मुद्दामून त्यासाठी केला आहे. मित्रांनो, PUNE PLUS आपल्या चॅनलवरती आपण खूप प्रॉपर्ट्या, बंगले टाकत असतो. आता आम्हाला बराचसा असा अनुभव आला आहे की बरीचशी लोकं आमच्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघतात, त्यानंतर मग त्या प्रॉपर्टीवरती जातात, तिथल्या वॉचमनला भेटतात, आजूबाजूला चौकशा करतात, प्रॉपर्टीची माहिती काढतात आणि परस्पर व्यवहार करायला बघतात. तसेच अनेक कस्टमर देखील, म्हणजे चांगले शिकलेली लोकं आणि चांगले बरं का वेल नोन लोकं, चांगल्या घरात शिकलेली लोकं, ती लोकं देखील आमच्याकडे येतात, प्रॉपर्टी आमच्याकडून बघतात, 8 दिवसांनी परत तिथे जातात, परत आजूबाजूला चौकशी करतात, मालकाचा नंबर घेतात, परस्पर मालकाला फोन करतात. आता हे आपल्या देशातच का घडतं मला कळत नाही. आता आम्ही देखील कष्टच करतोय आणि बरं ह्यांनी फायदा त्यांचा नसतो, त्यांचा उलटा तोटाच असतो. आता असे बरेचसे आमचे क्लायंट आहेत ज्यांनी असे व्यवहार केलेले आहेत आणि हसण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, जी प्रॉपर्टी 1 कोटीला विकायची असते, हे उद्योग करून शेजाऱ्या पाजाऱ्याकडे जाऊन त्यांच्याकडनं नंबर घेऊन डायरेक्ट मालकाला कॉन्टॅक्ट करून 15-15 20 लाख रुपये जास्त घेऊन तीच प्रॉपर्टी त्या लोकांनी विकत घेतलेली. कशासाठी? एजंटचं 2% कमिशन वाचवण्यासाठी हे असले उद्योग करतात. म्हणजे माझ्या व्हिडिओतून हे सगळ्यांना सांगणं आहे की बाबा तुम्हाला व्यवहार करायचा आहे ना, PUNE PLUS मार्फत करा किंवा ज्या एजंटकडनं तुम्ही प्रॉपर्टी बघितली त्या एजंटकडनं करा. तुम्ही जर काय डायरेक्ट गेला किंवा त्या वॉचमनला पकडलं, शेजारच्या पाजारच्याकडनं जर काय नंबर घेतला मालकाचा, ती प्रॉपर्टी तुम्हाला 10-15% महागच मिळत असते. कारण एजंटनी मालकाला वस्तुस्थिती सांगितलेली असते, मार्केट रेट समजावून सांगितलेले असतात आणि योग्य ती किंमत त्या प्रॉपर्टीची एजंटनी केलेली असते. पण तुम्ही काय करता, त्या एजंटला डावलता, परस्पर मालकाकडे जाता किंवा शेजारच्या पाजारच्याकडे जाता, मालकाचा नंबर घेता, डायरेक्ट मालकाला फोन करता आणि व्यवहार करता. आणि कितीला जातं प्रकरण तुम्हाला ते 15 ते 20 लाख. एजंटला द्यायचे किती असतात, 2 टक्क्यांनी 2 लाख, 15-20 लाख रुपये जास्त घालून बसता. कशासाठी हे करता? आम्ही कष्ट करत नाही का? किंवा एजंट जो पुण्यामध्ये किंवा सगळे ऑल ओव्हर जे काही एजंट आहेत, प्रत्येकजण कष्ट करत असतो का नाही? त्याचा हक्क तुम्ही का मारता? बरं, तुम्हाला काय रात्री झोपेत स्वप्नात प्रॉपर्टी आली असती का? किंवा चला गिरीवनमध्ये मला स्वप्न पडलं हा बंगला विकायचा आहे, मग तुम्हाला स्वप्न पडल्यावर तुम्ही जाता तिथे, चला चला हीच प्रॉपर्टी आहे, असं होतं का? नाही ना. प्रॉपर्टी तुम्हाला कोणीतरी दाखवतं, कोणीतरी गाईड करतो, तिथे नेऊन दाखवतो. तुम्ही काय करता, प्रॉपर्टी बघता, नंतर 4 दिवसांनी परत तिथं जाता, किंवा प्लॉट बघता, 4 दिवसांनी परत तिथं जाता. असे उद्योग करू नका. शिकलेले लोक आहात, सुसंस्कृत लोक आहात तुम्ही, एजंटचे पैसे मारू नका, ही कळकळीची विनंती. आणि हा व्हिडिओ मी मुद्दामून त्यासाठी केला आहे की इतके अनुभव आता सध्या आम्हाला आलेले आहेत की चांगली चांगली शिकलेली लोक हे उद्योग करायला लागले. तर प्लीज मित्रांनो, हे असं करू नका. कशासाठी दोन पैसे, आमचे कष्टाचे पैसे आहेत, ते वाचवण्यासाठी तुम्ही तुमचा लॉस करून घेऊ नका, एवढंच माझं या व्हिडिओतून सांगणं आहे. आणि मित्रांनो, ज्याला पटलं असेल ना त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हे अशा भामट्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे की हे जे उद्योग करतात ना, अशा भामट्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे. आणि एजंट लोकांना देखील सांगतो मित्रांनो, तुम्ही देखील व्हिडिओ हा शेअर करा. जसं मी काम करतोय तसं तुम्ही देखील काम करताय, तुम्हाला देखील असे अनुभव अनेक आलेले असतील, त्यामुळे तुम्ही देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. Thank you. Bye bye.